नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी अंजली. आपण जर नवीन असाल तर आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा, तसेच शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. पाहूया संपूर्ण बातमी. कॅबिनेट अनुदान अपडेट. आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे. आज कॅबिनेटमध्ये विषय यावा म्हणून सकाळीच गेल्या गेल्या माननीय उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांची भेट घेतली. आजच्या मीटिंगमध्ये विषय घ्यावा अशी विनंती केली. त्यानुसार आजच्या कॅबिनेटमध्ये 24 ऑक्टोबर 14च्या शासन आदेशाप्रमाणे अनुदान निधी उपलब्ध द्यावे लागेल. याविषयी शिक्षण मंत्री माननीय श्री दादा भुसे यांनी विषय काढला. 1500 कोटी रुपये लागतील असे सर्व मंत्रिमंडळाच्या बैठकीत सांगितले. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी त्यावर चर्चा केली. तात्काळ मार्ग काढा असे आदेश दिले. त्यानुसार माननीय उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्यांच्या केबिनमध्ये मला बोलवून घेऊन कॅबिनेटच्या बैठकीमध्ये टप्पा अनुदानाच्या विषयी चर्चा झाली आहे. आपल्याला एका शिक्षकाला किती दरमहा खर्च येणार आहे यावर त्यांनी माझ्याकडून माहिती घेतली व पुढच्या आठवड्यात हे सर्व कॅल्क्युलेशन माझ्याकडे घेऊन ये, त्यानुसार आपण अनुदान निधी 2 ते 3 टप्प्यात उपलब्ध करून देऊ व शासन आदेशाप्रमाणे सर्वांना दिलेला शब्द पूर्ण करू, असे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मला सांगितले. अशी माहिती आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी दिली आहे. आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. आपले मनापासून धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.